Good morning. आज आहे वसुबारस. तर वसुबारसच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी सकाळी उठले सात वाजता. उठल्यानंतर आमची बिल्डिंग पूर्ण आम्ही धुवून घेतली, बाहेरून स्वच्छ धुवून वगैरे घेतली. आता घरातून आल्यावर मी कचरा वगैरे काढला, लादे वगैरे पुसून झाल्यानंतर हे मी तुम्हाला जे आता दाखवलं आहे ते घरीच मी आणि मुक्ताने बनवले होते पुठ्ठ्यापासून. मग ते लावून घेतलं, पडदे लावले. आता डायनिंग टेबलच्या खालून घाण काढून घेतली. आता डायनिंग टेबलवरती कवर टाकेन, खुर्च्यांना कवरं लावली. तर आज दिवाळीची आजपासून सुरुवात झालेली आहे. तर मग मी पण घर स्वच्छ करून घेतलं. स्वच्छ केलंच होतं, साफसफाई झाली होती, फक्त हे कवरं वगैरे टाकले नव्हते. ते म्हटलं वसुबारसच्या दिवशी टाकेन, म्हणजे दिवाळीपर्यंत चांगलं राहील. तर मग आता इथे डायनिंग टेबलवरती जे हे कवर आहे ते मी मिशोवरून ऑर्डर केलं. तर छान कवर आहे, मस्त. आणि ह्या कवरांना झाले आता पाच सात आठ वर्षे झाली. हे कवरं मिशोवरूनच ऑर्डर केले होते. त्यावेळेस त्यांची प्राईज मला असं वाटतं आहे हजार रुपयाचे होते वाटतं चार. तर ते मी घेतले होते. आता इथे लायटिंग वगैरे मी लावून घेते. बरेच वर्ष झाले, कपडा खूप छान आहे आणि मस्त टिकले आता ते कवरं. फक्त मी असं सणवार असेल ना तेव्हाच लावते. सणवार झाल्यानंतर धुवून मी ठेवून देते. आणि हे पडदेसुद्धा सणवार असेल म्हणजे गणपती, दिवाळी वगैरे असेल त्यावेळेसच लावते. नंतर नेहमी वापरायचे दुसरे पडदे आहेत. तर हे व्हाईट कलरचा पडदा आहे आणि आता मी ते लायटिंगसुद्धा लावलेली आहे. आणि ही मी ॲमेझॉनवरनं घेतलेली आहे, नव्याण्णव रुपयाला ती लायटिंग घेतलेली आहे. आणि हे कसं वाटते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. घर भाड्याचं असलं म्हणून काय झालं, आपलं घर आहे असं समजून जर सजवलं तर आपल्याला पण खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. तर आज आहे ना मला एकदम म्हणजे मस्त वाटतं, एकदम पॉझिटिव्ह एनर्जी पॉझिटिव्ह वाटते घरामध्ये. मग संध्याकाळी रांगोळी काढली मस्तपैकी, दिवे वगैरे लावले. तर हे असं दिसते माझे घर. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. वसुबारसच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर ही अशी रांगोळी काढलेली आहे मी. आतमध्ये जे मी आम्ही डी आय वाय केलं होतं मी आणि मुक्तानी, तिथेसुद्धा दिवे लावले. तर ते असं दिसतंय. कसं वाटतंय तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye.
Bye.
Happy Diwali.
Happy Diwali.